आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत चौदा जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. चौदा जानेवारी रोजी मराठा शौर्य दिन असतो. पानिपत मराठा शौर्य दिन हा दिवस मराठा साम्राज्याच्या पराक्रमाला आणि त्यागाला सन्मान देण्यासाठी साजरा केला जातो. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी घडलेल्या पानिपतच्या तिसऱ्या युद्धाची आठवण म्हणून हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. या लढाईत मराठा साम्राज्याने अफगाण शासक अहमद शाह अब्दालीच्या प्रचंड सैन्याविरुद्ध पराक्रमाने लढा दिला. जरी या युद्धात मराठ्यांना पराभव पत्करावा लागला तरी त्यांच्या शौर्य, त्याग आणि देशभक्तीची कथा आजही प्रेरणादायी आहे. हजारो मराठा सैनिकांनी मातृभूमीसाठी आपले प्राण अर्पण केले. चौदा जानेवारी रोजी घडलेल्या घटना. सतराशे एकसष्ट पानिपतची तिसरी लढाई मराठे आणि अफगाण यांच्यात झाली. दुसऱ्या दिवशी संपलेल्या युद्धात अफगाणांनी विजय मिळवला. अठराशे नऊ नेपोलियन बोनापार्ट विरुद्ध इंग्लंड आणि स्पेन एकत्र आले. एकोणावीसशे तेवीस विदर्भ साहित्य संघाची स्थापना झाली. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस लोकसत्ता हे मराठी वृत्तपत्र सुरू झाले. एकोणावीसशे पंच्याऐंशी हुन सेन यांची कंबोडियाच्या प्रधानमंत्रीपदी निवड झाली. एकोणावीसशे चौऱ्याण्णव
मराठवाडा विद्यापीठाचे नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ करण्यात आले.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ज्येष्ठ गायिका एम एस सुब्बलक्ष्मी यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला. दोन हजार ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे यांना एकोणावीसशे नव्याण्णव साठी गांधी शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दोन हजार पाच शनीचा उपग्रह टायटनवर हायगेन्स प्रोब हे अंतराळयान उतरले. दोन हजार सात नेपाळमध्ये अंतरिम राज्यघटना स्वीकारण्यात आली. चौदा जानेवारी रोजी घडलेले जन्म. अठराशे ब्याण्णव दिनकर बळवंत देवधर, भारतीय क्रिकेटपटू. अठराशे शहाण्णव डॉक्टर चिंतामणराव द्वारकानाथ देशमुख, भारताचे अर्थमंत्री. एकोणीसशे तेवीस चित्तरंजन कोल्हटकर, अभिनेते. एकोणीसशे पंचवीस व्ही कृष्णमूर्ती, पद्मभूषण, पद्मश्री, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे जनक. एकोणीसशे सव्वीस महाश्वेता देवी, पद्मविभूषण, पद्मश्री, रॅमन मॅगसेसे पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त भारतीय बंगाली लेखक. एकोणीसशे बेचाळीस योगेश कुमार सबरवाल, भारताचे छत्तीसावे सरन्यायाधीश. एकोणावीसशे सत्याहत्तर नरेन कार्तिकेयन, भारतीय फॉर्म्युला कार रेसिंग ड्रायव्हर. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सलमान अली, भारतीय गायक. चौदा जानेवारी रोजी घडलेले निधन. सतराशे बेचाळीस एडमंड हॅले, धूमकेतूसाठी प्रसिद्ध असलेले ब्रिटिश अंतरिक्षशास्त्रज्ञ. सतराशे एकसष्ट सदाशिवराव भाऊ, पानिपतच्या तिसऱ्या युद्धातील सरसेनापती. सतराशे एकसष्ट विश्वासराव, पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मारले गेलेले नानासाहेब पेशव्यांचे ज्येष्ठ चिरंजीव. अठराशे अठ्ठ्याण्णव लुईस कॅरोल, इंग्लिश लेखक. एकोणीसशे वीस John Francis Dodge, Dodge automobile कंपनीचे सहसंस्थापक. एकोणीसशे एक्क्याण्णव चित्रगुप्त श्रीवास्तव, संगीतकार. दोन हजार एक फली बिलिमोरिया, माहितीपट निर्माते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.